मित्रांनो, आज आपण आठ जानेवारी, नऊ जानेवारी आणि दहा जानेवारीचे करंट अफेअरचे काही क्वेश्चन्स पाहणार आहोत. पण त्याआधी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आपण आठ जानेवारीचे काही क्वेश्चन्स पाहूयात. तर पहिला प्रश्न आहे, दोन हजार सव्वीसमध्ये भारताने कोणत्या क्षेत्रासाठी नवीन नॅशनल मिशन सुरू केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ग्रीन हायड्रोजन. दुसरा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्र सरकारने दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या शहरात नवीन I T park जाहीर केला? तर याचं बरोबर उत्तर आहे ना तर याचं बरोबर उत्तर आहे नागपूर. तिसरा प्रश्न, दोन हजार सव्वीसमध्ये भारताचा नवीन मुख्य निवडणूक आयुक्त कोण झाला? तर याचं बरोबर उत्तर आहे ज्ञानेश कुमार. चौथा प्रश्न, Startup India two point O कोणत्या मंत्रालयाने जाहीर केले? तर याचं बरोबर उत्तर आहे तर याचं बरोबर उत्तर आहे कॉमर्स आणि इंडस्ट्री. पाचवा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात नवीन सोलर एनर्जी पार्क मंजूर झाला? तर याचं बरोबर उत्तर आहे सोलापूर. तर आता आपण नऊ जानेवारीचे काही क्वेश्चन्स पाहूयात. तर नऊ जानेवारी रोजी कोणता दिवस साजरा केला जातो? तर याचं बरोबर उत्तर आहे वर्ल्ड हिंदी डे. सातवा क्वेश्चन, दोन हजार सव्वीसमध्ये भारताने कोणत्या देशासोबत संरक्षण करार केला? तर याचं बरोबर उत्तर आहे फ्रान्स. आठवा प्रश्न, महाराष्ट्रात स्मार्ट पोलीस प्रोजेक्ट सर्वप्रथम कुठे राबवण्यात आला? तर याचं बरोबर उत्तर आहे मुंबई. नववा प्रश्न, आर बी आयने दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या पेमेंट प्रणालीला अधिक प्रोत्साहन दिले? तर याचं बरोबर उत्तर आहे यू पी आय. दहावा प्रश्न, दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या भारतीय शहराला ग्लोबल स्मार्ट सिटी अवॉर्ड मिळाला? तर याचं बरोबर उत्तर आहे इंदोर. आता आपण दहा जानेवारीचे काही क्वेश्चन्स पाहूयात. अकरावा प्रश्न, दहा जानेवारी रोजी कोणता आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो? तर याचं बरोबर उत्तर आहे वर्ल्ड एनर्जी डे. बारावा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या क्षेत्रासाठी नवीन धोरण जाहीर केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ए I and technology. तेरावा प्रश्न, भारतातील पहिला पूर्णपणे डिजिटल जिल्हा कोणता घोषित झाला? तर याचं बरोबर उत्तर आहे कोची. चौदावा प्रश्न, डी आर डी ओने दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या मिसाईलची चाचणी यशस्वी केली? तर याचं बरोबर उत्तर आहे आकाश एन जी. पंधरावा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर नवीन जलविद्युत प्रकल्प मंजूर झाला? तर याचं बरोबर उत्तर आहे गोदावरी. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच डेली करंट अफेअरसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.